आज जळगाव जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. बांगलादेशात हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात ही जळगाव बंदची हाक देण्यात आली असल्याची माहिती मिळत आहे. बांगलादेशात सुरू असलेल्या दंगलीमध्ये अल्पसंख्याक व हिंदू समाजावरती होणाऱ्या अत्याचाराविरोधात आज जळगाव जिल्हा बंद ठेवण्यात येणार होता. या जिल्हा बंदच्या पार्श्वभूमीवर शहरातील बाजारपेठ, व्यापारी संकुल, रजा टॉवर, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शुकशुकाट असल्याने भाजी बाजारात देखील शुकशुकाट पाहायला मिळाला आहे. बांगलादेशाच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे बंदच्या घोषणेस भुसावळ शहरात बंदीच्या घोषणेला 100% प्रतिसाद मिळताना पाहायला मिळत आहे. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.